मेरठमधील एका घरात काही वयोवृद्ध लोक आले होते. मात्र इथं मोठा खेळ सुरू होता. इथं 50हून अधिक लोक आले होते. ही बाब पोलिसांना समजताच काही वेळातच पोलिसांनी पथकासह या छावणीवर छापा टाकला आणि जे समोर आलं त्यांना सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली आणि अक्षरशः आत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मेरठच्या परतापूर पोलीस स्टेशन हद्दीतील शिवापुरम परिसरात मोफत वैद्यकीय शिबिराच्या नावाखाली प्रार्थना सभा चालवली जात होती. या प्रार्थना सभेत लोकांना बायबल वाचून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याचा संदेश दिला जात होता. या घटनेला सभेला 50हून अधिक लोक उपस्थित होते. हिंदू संघटनेच्या लोकांना याचा वारा मिळाला. याची माहिती मिळताच हिंदू संघटना घटनास्थळी पोहोचल्या. लोकांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की त्यांना वैद्यकीय शिबिरात बोलवले होते. मात्र येथील प्रार्थना सभेत त्यांना उपचाराचं आश्वासन देण्यात आलं आणि त्यानंतर बायबलचं वाचनही करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळावरून ख्रिश्चन धर्माशी संबंधित अनेक पुस्तकही जप्त केली आहेत. पोलिसांनी विनीत नावाच्या व्यक्तीला या कृत्याचा सूत्रधार असल्याचं सांगितलंय. पोलिसांनी सांगितलंय की विनीतनं 10 वर्षापूर्वी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि गेल्या 5 वर्षापासून परतापूर येथील एकाच घरात प्रार्थना सभा आयोजित करून लोकांना ख्रिश्चन बनवण्याचा घोटाळा सुरू आहे. या संपूर्ण रॅकेटला निधी कुठून आला याचा तपास सध्या पोलीस करत आहेत.